आज एक महत्त्वाची बातमी आली. ती बातमी सगळ्यांना सुखवर्धक अशी बातमी आहे. कारण ही बातमी अशी होती का गेल्या मे महिन्यापासून अकोले तालुक्यात जो सततधार पाऊस पडतोय, या पावसामुळं अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तसेच ते नुकसान होत असताना पण अकोले तालुका हा अतिवृष्टीचा तालुका म्हणून घोषित न झाल्यामुळे अकोले तालुक्यातील शेतकरी व जनता नाराज होती. आणि ही नाराजी बघून आणि तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी होती, माननीय आपले लाडके आमदार वैभवराव पिचड साहेब यांच्याकडे मागणी केली होती लोकांनी की ही मागणी शासन दरबारी मांडावी. तेच मागणी घेऊन माननीय श्री वैभवराव पिचड साहेब हे नाशिक येथे आज पक्ष संघटनेची वरिष्ठ बैठक होती. त्या बैठकीत आपले पालकमंत्री माननीय विखे साहेब व वैभवभाऊ यांनी फडणवीस साहेबांची भेट घेऊन त्या ठिकाणी अकोले तालुक्याची व्यथा मांडली व फडणवीस साहेबांनी दुपारी ही बातमी जशी त्यांच्या कानावर घातल्यानंतर फडणवीस साहेबांनी लगेच वरिष्ठ पातळीवर आदेश करून अकोले तालुक्याचा समावेश हा अतिवृष्ट नुकसान भाग किंवा नुकसान तालुका म्हणून घोषित केला. त्याबद्दल मी आपले लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवाभाऊ फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब या सर्वांचे मी अकोले तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो.